नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक वीस मे दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार साठ रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे सत्तावीस रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार दोनशे सत्तर रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार एकशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत अकरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार तीनशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार रुपये. तर पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार एकशे चोवीस रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार आठशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे पंच्याण्णव रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.